नमस्कार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Apple Inc, टिकर A P L. हे पुनरावलोकन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Apple Inc उपवर्गातील आहे. फोन्स आठ कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे प्रतिनिधित्व नाही. आम्ही व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल दहा पैकी शून्य गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य गुण आहे. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये आपण पाहू शकता की यूएस स्टॉक मार्केटसाठी एकूण सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. साठी शून्य पॉइंट रेटिंग विरुद्ध Apple Inc. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे Apple Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांहून अधिक जाहिराती पाहतो. Apple Inc अठ्ठावीस पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के. याचा अर्थ निश्चितपणे काहीही नाही, परंतु तुम्हाला ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Apple Inc मूल्य तीन हजार दोनशे त्र्याहत्तर डॉलर चौसष्ट सेंट अब्ज आणि उपवर्गाचे बाजार भांडवल तीन हजार तीनशे चार डॉलर अब्ज आहे. Apple Inc नव्याण्णव पूर्णांक शून्य नऊ एक टक्के वाटा आहे आणि उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल सहासष्ट डॉलर एकोणीस सेंट अब्ज आहे. अठ्ठ्याऐंशी डॉलर अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह Apple Inc चौऱ्याहत्तर पूर्णांक आठ दोन आठ टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Apple Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये नव्याण्णव पूर्णांक शून्य नऊ एक टक्के आहे. पुस्तक मूल्य चौऱ्याहत्तर पूर्णांक आठ दोन आठ टक्के आहे.
हे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा चोवीस टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट नऊ सात नऊ अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या एकशे पंचेचाळीस टक्के आहे. कंपनीच्या कर्जावरील परिणाम खराब उणे एक पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण चौतीस आहे. तेहतीस पूर्णांक नऊच्या उपश्रेणीमध्ये सरासरी हे उपवर्गापेक्षा शून्य टक्के जास्त आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्याच्या त्याच्या नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा शहाण्णव हजार एकशे साठ डॉलर दशलक्ष इतका होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील कमाई एक लाख सतरा हजार सदतीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. आताच्या तुलनेत एकवीस पूर्णांक सात टक्के जास्त आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर आठ पूर्णांक तीन आहे. उपश्रेणीसाठी सरासरी सात पूर्णांक नऊ आहे आणि हे उपवर्गापेक्षा पाच टक्के जास्त आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन लाख पंच्याण्णव हजार आठशे डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल चार लाख एक्याऐंशी हजार सातशे तीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा बावीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन चोवीस पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गात सरासरी तेवीस पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा सत्त्याण्णव पूर्णांक शून्य चार एक टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा दोन टक्के कमी आहे आणि ही वस्तुस्थिती संस्थेच्या वर्तमान विनिमय मूल्याचे असमतोल दर्शवते. Apple Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ हजार डॉलर्स एवढी आहे आणि उपश्रेणीसाठी एकोणीस हजार पाचशे सेहेचाळीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन पूर्णांक एक टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार भांडवलाच्या प्रति कर्मचाऱ्याचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कंपनी कर्मचारी नफा पाचशे शहाऐंशी पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपवर्गात सरासरी पाचशे सत्याहत्तर पूर्णांक दोन हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक दोन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रति कर्मचाऱ्याची कमाई दोन हजार चारशे तेरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीनुसार दोन हजार चारशे त्र्याहत्तर हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण शून्य पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक नऊ टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी बेचाळीस टक्के पातळी दाखवते Apple Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा बेचाळीस टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य संभागांप्रमाणेच केले जाते. Apple Inc. कंपनीची वर्तमान स्टॉकची किंमत अंदाजे दोनशे अठरा डॉलर आहे. कंपनीच्या शेअरच्या किमतीसाठी एकमत अंदाज अंदाजे दोनशे चोपन्न डॉलर आहे. वास्तविक किमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे सोळा टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Apple Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.